आला असेल किंवा त्यांना कुठं जायचं असेल तर त्यांनी माझ्याशी अतिश अतिशय उद्धट भाषा वापरली त्यात त्यात त्यांना मराठी बिलकुल कळत नव्हतं तरी पण मी त्यांच्याशी हिंदीमधून बोलते पण नंतर त्यांनी खूपच जास्त उद्धटपणाने शिवी करायला सुरुवात केली त्यांच्या गुजराती हिंदी भाषेमधून मग मी त्यांना म्हटलं की मराठी भाषेचा त्यांनी अपमान केला मी जेव्हा बोलली की मला तुम्ही व्यवस्थित समजून सांगा वगैरे तर मग त्यांनी डायरेक्ट त्यांच्या गुजराती भाषेतून शिवाय दिले आणि म्हणे मराठा लोक मराठा लोक हमेशा हमारे ज्योत्यातील नीचे रहते हे और कुछ समजता नाही ठाके चले आहे भरपूर म्हणजे वेगवेगळे शब्द असे वापरले की मी बोलू पण शकत नाही असे शब्द वापरले माझ्यासाठी आणि एका लेडीशी जर की असं बोलताय आणि मी बोलता तर शिक्षित आहे माझ्याशी असं बोलताय तर सर्वसामान्य जे अडणी लोक आहेत त्यांच्याशी ते कसं वागत असतील आणि हे सगळं बँकेच्या वेळेत झालं आणि त्यातल्या त्यात जेव्हा मी त्यांना बोलली की तुम्ही आता जे काही बोलले ते सगळं मला तुम्ही एकदा माझ्या मोबाईलवरती बोलून दाखवा तर ते सर लगेच पळाले आणि म्हणे की चोरीचा अटेम्प्ट करायला आले म्हणे हिंदीतून बोलायला लागले आणि मला धक्काबुक्की पण केली त्यांनी अशी शिगाव पण दिली त्यांनी आणि त्यांच्या बरोबर अजून एक व्यक्ती होता या माणसाचं नाव आहे अतुल गांधी आणि सदाशिव हे दोघं मराठी माणूस त्या बँकेचा ग्राहक असताना त्या मराठी माणसाच्या आपल्याच ग्राहकाबद्दल त्या ठिकाणी आवर्ष शब्दामध्ये त्या ठिकाणी बोलायचं आणि मुजो माजोटापणा त्या ठिकाणी दाखवायचा हे अत्यंत चुकीचं आहे संपूर्ण भारतामध्ये एस बी आयचे कर्मचारी अशा पद्धतीने आरेरावी करतात या एस बी आयच्या कर्मचाऱ्यांवरती अत्यंत घानेलट्या पद्धतीचे मीम्स तुम्ही इंस्टाग्रामला बघू शकतात फेसबुकला बघू शकता, शकता त्यांच्यावरती त्या पद्धतीचे व्हिडिओ त्या ठिकाणी बनवले जात आहेत यांना यांच्या युनियनचा त्या ठिकाणी गर्व आहे या संदर्भामध्ये मॅडमने या धुळे शहराचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्याकडे तक्रार केल्यावर अनिल अण्णा गोटेंनी जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनोने उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी आणि संपूर्ण शिवसैनिकांना आदेश दिले त्या ठिकाणी की तुम्ही त्या एस बी आयच्या मॅनेजरला जा मॅनेजरला जाऊन त्या ठिकाणी समजावा आणि एका मराठी श्रीची जी एक प्राध्यापिका आहे एका वेल एज्युकेटेड संस्थेमध्ये शासकीय तंत्रज्ञाने आय टी आय त्यामध्ये त्या प्राध्यापिका आहेत आणि त्या मॅडमची त्या ठिकाणी माफी मागायला लावा त्या इन्सिडन्सकरता आम्ही देवपूर शाखेमध्ये दे सकाळी अकरा वाजता गेलो संबंधित मॅनेजर हा दुसऱ्या ठिकाणी ट्रेनिंगला गेल्याचं त्यांनी सांगितलं आणि जो लोन ऑफिसर होता त्या लोन ऑफिसर आजगेने देखील या मॅडमशी अरेरावी केलेली होती आम्ही त्याला बोलवलं त्याने परत शिवसेना पदाधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी वादविवाद घातला वादविवाद घातल्यानंतर तो माफी मागायला तयार नव्हता आणि त्या प्रकारामधनं त्याने परत त्याचा म माजोडेपणा त्या ठिकाणी दाखवला त्या प्रकारामधून त्या ठिकाणी वाद निर्माण झाला आणि आम्ही लागलीच मॅडमला घेऊन या ठिकाणी देवपूर पोलीस स्टेशनला आलो सकाळी बारापासून आत्ता सायंकाळचे सहा वाजेले तोपर्यंत संपूर्ण कायदेशीर प्रोसिजर या ठिकाणी केलेली आहे या ठिकाणी मी संपूर्ण बँकेच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं आणि आमचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वैर नाही एस बी आयचे ग्राहक हे महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व मराठी बांधव आहेत आणि त्या ग्राहकांवरती तुमची बँक चालते या कर्मचाऱ्यांचे प्रकार पगार त्या ठिकाणी या ग्राहकांवरती अवलंबून असतात ग्राहकांनी त्या ठिकाणी ठेवी जमा केल्या नाही ग्राहकांनी त्यांचे फंड जमा केले नाही यांना व्याज त्या ठिकाणी भेटणार नाही आणि गव्हर्नमेंट यांचं पेमेंट त्या ठिकाणी करणार नाही पण हे अत्यंत माजुळडे असे झालेले आहेत त्यांच्या युनियनचा ते धाक दाखवतात आणि अत्यंत घानेटा प्रकाराने त्यांनी एका महिलेला या ठिकाणी टॉर्चर केलेला आहे हा संपूर्ण प्रकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही पक्षश्रेष्ठींना दाखवलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसबीआयच्या विरोधामध्ये उद्यापासून या ठिकाणी आंदोलनं ठिकठिकाणी त्या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि यापुढील संपूर्ण कायदेशीर कारवाईला या ठिकाणी आम्ही पदाधिकारी असो किंवा मॅडम असेल आम्ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जायला या ठिकाणी तयार आहोत